पालखी सोहळ्यानिमित्ताने आपण जर पाहिलं तर मोठ्या प्रमाणात भाविक या ठिकाणी येत असतात. अशातच त्यांच्या सुरक्षेचा प्रश्न जो आहे तो निर्माण होत असतो. या ठिकाणी जर आपण पाहिलं तर पोलीस प्रशासनाच्या वतीने या ठिकाणी बॉम्ब स्क्वॉड देखील तैनात करण्यात आलेले आहे. खरं तर आपण पाहतोय या ठिकाणी पोलीस प्रशासन जे आहे अँटी बॉम्ब स्क्वॉडच्या माध्यमातून या ठिकाणी कोणत्या प्रकारचा बॉम्ब ठेवलाय का याची जी आहे ती चौकशी करत आहे. या ठिकाणी आपण पाहतोय बॉम्ब स्क्वॉड आपल्या सोबत आहे. दादा, खरं तर कशा पद्धतीने या ठिकाणी शोध घेताय तुम्ही, काय सांगाल?
सध्या पालखी बंदोबस्ताच्या अनुषंगाने पुणे रेल्वे BDDS team Pimpri Chinchwad आयुक्तालय येथे कार्यरत आहे. सध्या पालखी सोहळ्याच्या अनुषंगाने आपण मंदिर परिसर, इंद्रायणी घाट, गाथा मंदिर, भक्त निवास तसेच वैकुंठ मंदिर तसेच आजूबाजूला सर्व परिसर पूर्णतः अँटी सबोटेज चेक करून घेतलेला आहे. कोणताही अनुचित प्रकार घडणार नाही याची काळजी घेतलेली आहे व पब्लिकने कोणत्याही प्रकारचं टेन्शन न घेता सोहळा निश्चिंतपणे पार पाडावा व आमच्यातर्फे त्यांना शुभेच्छा.
या डॉगचं नाव काय आणि कशा पद्धतीने जे आहे हे स्निफिंग चालू असतं, कशा पद्धतीने जर एखाद्या ठिकाणी बॉम्ब असेल तर तो त्याचा शोध कसा घेतला जातो?
हा डॉग आहे तो आहे पुणे रेल्वेचा BDDSचा डॉग वीरू आहे. तो sniffer as a sniffer work करतो आणि बॉम्ब सदृश ज्या वस्तू असतात त्याचे तो सिग्नलिंग देऊन आपल्याला सिग्नल देऊन आपल्याला सांगतो की बाबा यात बॉम्ब आहे अथवा नाही, याबाबत तो सिग्नलिंग करतो.
आणि किती वेळ झाला या ठिकाणी तुम्ही हे सगळं काम करत आहात?
आम्ही मागील 3 ते 4 दिवसापासून अँटी सबोटेज चेक करत आहोत आणि संपूर्ण परिसराची व आपल्या संपूर्ण जनतेची पोलीस दल काळजी घेत आहे.
निश्चितच आपण पाहतोय या ठिकाणी अँटी बॉम्ब स्क्वॉड म्हणजेच BDDS Viru आहे. या ठिकाणी जर आपण पाहिलं तर संपूर्ण परिसर जो आहे त्यांनी या ठिकाणी या संपूर्ण परिसराची काळजी घेतलेली आहे. कुठेही अनुचित प्रकार घडू नये यासाठी पिंपरी चिंचवड पोलीस आयुक्तालय हे कार्यरत आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट भानुदास शिवरायसह प्रसन्न तवडे, आपलाआवाज, पिंपरी चिंचवड.